अधिकारी व्हावं, समाजासाठी काहीतरी करावं असं प्रत्येक तरुणाचं स्वप्न असतं. मात्र हे स्वप्न साकार करण्यासाठी जिद्द, मेहनत आणि चिकाटीची गरज असते. अशी जिद्द दाखवत कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी येथील तन्मय मांडरेकर यांनी राज्यसेवा परीक्षेत संपूर्ण महाराष्ट्रात सातवा क्रमांक मिळवत यशाची शिखरे गाठली आहेत. त्यांच्या या यशामुळे संपूर्ण परिसरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. तन्मय यांनी 2022 साली स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली. ही त्यांची तिसरी अटेम्प्ट होती. पहिल्या दोन प्रयत्नांमध्ये अपयश आले तरी त्यांनी हार मानली नाही. स्वतःच्या अभ्यासावर विश्वास ठेवत सातत्याने प्रयत्न करत त्यांनी अखेर राज्यसेवा परीक्षेत उत्तुंग यश मिळवले. हा प्रवास कसा झाला हे जाणून घेऊयात.
मैं तन्मय राधिका अनिल मांडरेकर, मैं मूल से इचलकरंजी टाउन से हूँ, डिस्ट्रिक्ट कोल्हापुर में. कल ही आया हुआ राज्य सेवा 2024 MPSC का रिजल्ट में मेरा स्टेट में सेवन्थ रैंक और OBC category में फर्स्ट रैंक आया है. अभी मुझे म्यूनसिपल कॉरपोरेशन के लिए चीफ ऑफिसर पोस्ट अपेक्षित है. मेरी पूरी जर्नी में मेरा जो प्राइमरी एजुकेशन है और हाई स्कूल एजुकेशन पूरा इचलकरंजी में कंप्लीट हुआ. 11 एंड 12 के बाद ग्रेजुएशन के लिए मैंने COEP, that Government College of Engineering, Pune, यहाँ एडमिशन लिया और 2022 में मैंने BTech in civil engineering complete KIA. उसके बाद मैं सिविल सर्विसेज की प्रिपरेशन स्टार्ट की और 2023 की स्टेट सर्विसेज में मेरा रैंक 10 आया और ब्लॉक डेवलपमेंट ऑफिसर इस पोस्ट पे मेरा नियुक्ति हो गया. अभी मैं उसकी ट्रेनिंग चल रही है और अभी इस पोस्ट के लिए मुझे मेरे घर वालों ने बहुत सपोर्ट किया. मेरी माँ जो खुद आंगनवाड़ी सेविका है, उन्होंने बहुत मुझको सपोर्ट किया और ये पूरे मेरे फैमिली, फ्रेंड्स, इन्होंने इस सक्सेस के लिए इनका बहुत बड़ा सपोर्ट मिला. धन्यवाद. त्यांनी मला खूप समर्थन दिलेलं होतं, कारण वडिलांच्या मृत्यूनंतर ना आईने पूर्ण घराचा सांभाळ करत माझं शिक्षण कंप्लीट केलं. त्यानंतर घरी आमच्या आत्या आहेत, त्या शिक्षिका आहेत, त्यांनी सपोर्ट केलं. भाऊजींनी, मामांनी, सगळ्यांनी या यशामध्ये खूप मोठा हातभार लावला. त्याचबरोबर शाळेचे शिक्षक आणि अब्दुललाटच्या बालोद्यान संस्थेचे कुलभूषण बिरनाळे सर यांनी पण चांगल्या प्रकारे या यशासाठी समर्थन दिलं. खरं तर हे यश माझ्या एकट्याचं नसून मला समर्थन देणारे किंवा साथ देणारे सर्व माझ्या परिवाराचं होतं, मित्रमंडळींचं होतं. त्यामुळं तुम्हीही तुमच्या पुढच्या आयुष्यात असंच एका ध्येयाकडे लक्ष केंद्रित करून त्याकडे वाटचाल कराल तर तुम्हाला तुमचं ध्येय नक्कीच मिळेल. धन्यवाद.
परिस्थिती कितीही कठीण असली तरी दृढ निश्चय आणि चिकाटी असेल तर कोणतंही स्वप्न साकार करता येतं. तन्मय मांडरेकर यांचं हे यश अनेक तरुणांसाठी दिशा दाखवणारं ठरेल, यात शंका नाही.